गणेश विसर्जनाच्या वेळी हा छोटासा उपाय करा, तुमचे नशीब चमकण्याची शक्यता आहे. ज्योतिषशास्त्रानुसार बाप्पाच्या प्रस्थानापूर्वी काही उपाय सांगण्यात आले आहेत. हे उपाय योग्य आणि पद्धतशीरपणे केले तर बाप्पा निघताना खूप चांगली बातमी देतो. एवढेच नाही तर भक्तांच्या मनोकामना पूर्ण होण्याचे आशीर्वादही मिळतात. श्री गणेशाच्या कृपेने बुध ग्रहही शुभ फल प्रदान करतो. या उपायांनी आयुष्यात येणाऱ्या अडचणी दूर होतात. एवढेच नव्हे तर सुख, समृद्धी, संपत्ती, उत्तम आरोग्य, सुख आणि बुद्धी प्राप्त होते. एक. गणेश विसर्जना आधी हे काम करा. ज्योतिषशास्त्रानुसार तुमचे कोणतेही काम पूर्ण होत नसेल, तुम्हाला सतत अपयशाचा सामना करावा लागत असेल तर काळजी करू नका. आज बाप्पाच्या प्रस्थानापूर्वी चार नारळ हार घालून श्री गणेशाला अर्पण करा. हे तुमचे बिघडलेले काम पूर्ववत करेल. दोन. नशीब जागृत करण्यासाठी. नशीब तुमच्या बाजूने नसेल आणि तुम्हाला तुमचे नशीब सुधारायचे असेल तर गजाननाचा जलाभिषेक करून, लाडू अर्पण करून प्रार्थना केल्यास तुमचे काम लवकर होईल. तीन. कोणतीही समस्या सोडवण्यासाठी. ज्योतिषशास्त्रानुसार जर तुम्ही एखाद्या समस्येने घेरलेले असाल आणि त्यातून लवकर बाहेर पडायचे असेल तर या दिवशी गणपतीच्या रूपात हत्तीला हिरवा चारा खाऊ घाला. तसेच श्रीगणेशाची प्रार्थना केल्याने समस्या लवकर दूर होतील. चार. पैसे प्राप्तीसाठी. जर तुम्ही आर्थिक कोंडीने त्रस्त असाल आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत करायची असेल तर सकाळी लवकर उठून बाप्पाच्या प्रस्थानापूर्वी स्नान करा. गाईला शुद्ध तूप आणि गुळ अर्पण करा. पाच. राग शांत करण्यासाठी. तुमचा स्वभाव क्रोधित असेल किंवा प्रत्येक मुद्द्यावर राग येत असेल तर सात दिवस श्री गणेशाला लाल रंगाची फुले अर्पण केल्याने तुमचा राग लवकर शांत होईल. सहा. आनंद आणि समृद्धीसाठी. घराच्या मुख्य दरवाजाजवळ गणपतीचा फोटो स्थापित करा. यामुळे घरात सुखसमृद्धी नांदेल.